धन्यवाद. जय हो, जय हो. जरा आवाज आला पाहिजे. जय हो. या ठिकाणी 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये आलेले, आपले आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार, सध्याचे विद्यमान आमदार आणि भावी आमदार सुद्धा म्हटलं तर वावगं ठरू नये तानाजी शेठ, अतुल शेठ बेनके साहेब, त्याचबरोबर आपल्या पिंपळगाव जोगा आणि डिंगोरे जिल्हा परिषद गटातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, तानाजी शेठ तर पहिल्यापासून झोंबूनच आहेत. या ठिकाणी अतुल शेठ, मी तुम्हाला सांगू इच्छितो की गेल्या 2-4 दिवसामध्ये माझ्या पिंक शर्ट बाबत तुम्ही बोलत होते, आज मुद्दाम हिरवा शर्ट घातलेला आहे. दुसरी महत्वाची तुम्हाला एक विनंती करेल की तुम्ही ज्या दिवसापासून मला गाणं म्हणायला लावलं त्या दिवसापासून असंख्य फोन मला यायला लागले का तुमचं गाणं जरा थांबवा. त्यामुळं मला परत गाणं म्हणायची विनंती करू नका, एवढीच तुम्हाला मी विनंती करतो. नाही, आज आपण आपल्या भागातला दौरा तर आमदार साहेबांनी मागच्या आठवड्यामध्ये केलेलाच आहे. डिंगोरे गाव आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाचं होतं. या गावामध्ये दौरा झाला नव्हता आणि आज आवर्जून साहेब या गावामध्ये आलेले आहेत. या गावामध्ये येत असताना तुम्ही जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्व डिंगोरेवासियांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. या ठिकाणी बोलत असताना एकच सांगेल, जले को आग कहते हैं, बुझे को राख कहते हैं, जिस राख से बारूद बनती है उसे अतुल शेठ कहते हैं. मी या ठिकाणी मुद्दाम सांगू इच्छितो की सुरुंग लावायचं काम तुम्ही केलेलं आहे, पण त्या सुरुंगाला बत्ती लावायचं काम आमच्याकडून होईल एवढंच मी या तुम्हाला सांगू इच्छितो. आणि हा सुरुंग लावताना तुम्ही विचार केला नाही की त्या सुरुंगाचा गोळा आपल्या खालीच आहे आणि जर वात पेटवली तर पहिला स्फोट तुमचा होणार आहे, याची जाणीव काही मंडळींनी या ठिकाणी घेतलेली नाही. काही कामं करत असताना तालुक्यामध्ये 3300 कोटीची कामं अतुल शेठच्या माध्यमातून झालेली होती. आपल्या जिल्हा परिषदचे जे गट आहेत 7, त्या 7 गटापैकी सगळ्यात जास्त निधी 280 कोटीचा अतुल शेठच्या माध्यमातून आपल्या जिल्हा परिषद गटात आलेला आहे.
काही मंडळी अतुल शेठ सांगतात मी केलं, मीच केलं, मलाच पाहिजे. आणि ज्या वेळेस ही अहंकाराची भावना आपल्या मनामध्ये निर्माण होते त्यावेळेस त्याला अहंकार म्हणतात. परंतु ज्या वेळेस मला ऐवजी आम्ही, आपण, आपल्यासाठी ही ज्या वेळेस आपल्या तोंडून वाक्य निघतील त्यावेळेस त्याच्यातून दुसऱ्याला मोठेपणा देऊन जो आनंद मिळतो त्याला संस्कार म्हणतात. आणि हेच संस्कार आपल्या अतुल शेठमध्ये आहेत. आणि ही संस्काराचा वसा असेल, ही संस्काराची शिदोरी जी आहे ती त्यांना आपले वडील स्वर्गीय, आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके साहेबांकडून मिळालेलं आहे. आणि श्रद्धास्थान कसं असावं की त्याच्यातून प्रेरणास्थान निर्माण झालं पाहिजे आणि ते प्रेरणास्थान आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये स्वर्गीय वल्लभ शेठच्या रूपाने आपल्या मनामध्ये आहे. कामं करत असताना आपल्या सगळ्यांना म्हणजे खाली काही लोकांना माहीत नसतं की कामं कशी होतात. म्हणजे जरी तुम्ही कुठं पंचायत समितीचा सदस्य असेल, जिल्हा परिषदेचा सदस्य असेल, परंतु तालुक्याचे जे जिल्ह्याचे जे पालकमंत्री असतात, नियोजन मंडळामध्ये ते मुख्य असतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्याचे जे आमदार असतील ते जे कामं सुचवतील त्याच कामाला मंजुरी त्या ठिकाणी दिली जाते. आणि मग ही कामं जी आहेत ती समजा पंचायत समितीच्या माध्यमातून जातील, जिल्हा परिषद सदस्याच्या माध्यमातून जातील, पण ती सगळी कामं करणारा माणूस जो असतो तो तालुक्याचा सिटिंग आमदार आणि जिल्ह्याचा पालकमंत्री असतो. आणि म्हणून ही जी कामं झालेली असतील, कोणी म्हणत असेल मीच केली, तर हे सगळं खोटं आहे. ही कामं जी झालेली आहेत ती अतुल शेठच्या माध्यमातून झालेली आहेत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना, सगळे या ठिकाणी आता सुज्ञ आहेत, कोणी काय सांगितलं त्याच्यावर विश्वास न ठेवता तालुक्याचा विकास ज्यांनी केलेला आहे, तालुक्याचा विकास ज्यांनी विकासाचा ध्यास घेतलेला आहे, असं आपलं संयमी नेतृत्व, आपलं असं मनमिळाऊ नेतृत्व, सगळ्या तरुण वर्गांना, ज्येष्ठांना सोबत घेऊन जाणारं नेतृत्व आज आपल्याला विधानसभेच्या उमेदवारीच्या रूपातून या ठिकाणी लाभलेलं आहे. मग कोणी येऊन काही सांगतील, बऱ्याचदा आपण पाहतो की इलेक्शन आल्या की अनेक उमेदवार उभे राहतात. मी पाठीमागे म्हटलं होतं की अनेक जणांना वाटतं मला आमदार झाल्यासारखं वाटते, परंतु आमदार होण्यासाठी तळागाळातल्या लोकांशी आपली नाळ जुळलेली पाहिजे, तळागाळातल्या लोकांच्या समस्या सोडवण्याची आपली त्या ठिकाणी इच्छा पाहिजे आणि तळागाळातल्या लोकांशी ज्यावेळेस तुमचे जिव्हाळ्याचे संबंध असतील त्यावेळेसच तुम्ही या आमदार पदासाठी त्या ठिकाणी आपलं मन त्या ठिकाणी उघडं करावं. परंतु कुठंतरी आपण पाहतो इलेक्शन आले का अनेक जण त्या ठिकाणी उभे राहतात. कशा प्रकारे मताची विभागणी होईल, कशा प्रकारे मतं इकडे तिकडे फुटली जातील, आपण पाहिले वाणी साहेब, काही उमेदवारांनी अर्ज भरले परंतु काहींनी मागं घेतले, कसे घेतले असतील तेही तुम्हाला माहिती आहे. काहींनी भरले, ते मताचं विभाजन कसं होईल म्हणून त्यांना भरायला सांगितले. परंतु तालुक्याचा आमदार कोण असावा हे सुज्ञ मंडळींना सगळ्यांना माहिती आहे. विकासाच्या बळावर, काम केल्याच्या बळावर मतं मागण्याचा अधिकार फक्त अतुल शेठ बेनके साहेबांना आहे. काही माणसं आश्वासनं देतात, आश्वासनाच्या बळावर मतं मागण्यापेक्षा कामाच्या बळावर मतं मागण्याचा अधिकार फक्त अतुल शेठ बेनके साहेबांना आहे. आणि उजळ माथ्याने त्यांनी तुमच्या पुढे मांडलेला आहे की येत्या विधानसभेला बहुमताने या ठिकाणी घड्याळाचं जे चिन्ह आहे, एक नंबरचं जे चिन्ह आहे, त्या एक नंबरच्या चिन्हावर आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी मतदान करायचे. केवळ आपणच नव्हे तर आपले शेजारी असतील, आपले नातेवाईक असतील, भावकी असेल, गावातली मंडळी असतील, सगळ्यांना आपण त्या ठिकाणी घेऊन जायचे आणि अतुल शेठला बहुमताने त्या ठिकाणी निवडून द्यायचे. आपला विजय निश्चित आहे मित्रांनो. आमच्या गावामध्ये काही मंडळी येतात, पिंपळगावला अतुल शेठ मला वाटतं बऱ्याच दिवसांनी पंकज खूप जोर दिलेला आहे, बरोबर आहे की नाही? का कोणाच ठाऊक मला माहित नाही, परंतु पिंपळगाव एक हॉटस्पॉट झालेला आहे.
हांडे साहेबांना म्हणत बरोबर नाही म्हणून.
आता तू विषयच काढलाय म्हणून सांगतो, जसं डॉक्टरांना भूल दिल्याशिवाय ऑपरेशन करता येत नाही, तसं काहींना दिशाभूल केल्याशिवाय राजकारण करता येत नाही. आणि ही माणसं दिशाभूल करतात. साहेब खरं म्हणजे मी गेली कितीतरी वर्षे म्हणजे 85-86 पासून राजकारणात आहे विनायक शेठ, पण हे करत असताना गावामध्ये म्हणजे जर आपल्या तालुक्याचे आमदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, ते आपले ज्येष्ठ नेतृत्व असतं, ज्येष्ठ नेते मंडळी असतात. मग गावामध्ये जर कोणाचे गट तट असतील किंवा गावामध्ये दोन पक्षांमध्ये जरी मतभेद असतील तर ह्या माणसांचं काम असतं की हे मतभेद मिटवून गावामध्ये सलोखा कसा नांदला जाईल हे काम ह्या मंडळींचं असतं. परंतु काही मंडळी मला तुमच्या गावात तर ऐकायला यायचंच, काय काय चाललंय काय काय, म्हणजे याला ताकद दे त्याचं ओढून घे, त्याचं काढलं की दुसऱ्याला ताकद दे, हे असे प्रकार करून जर राजकारण तुम्ही करत असाल ते जास्त काळ जास्त दिवस टिकत नाही. दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू नका. आणि कोणाचं दिशाभूल करून तुम्हाला जर वाटत असेल की काहीतरी मिळवेल, पण बरचसं काहीतरी हातातून सुटलेलं असेल याची जाणीव ठेवा आणि मग पुढचं राजकारणाची दिशा तुम्ही ठरवली पाहिजे होती. आज मी या ठिकाणी डेंगोरकर ग्रामस्थांना सगळ्यांना सांगू इच्छितो की कुठल्याही भूलथापांना बळी न पडता अतुल शेठच्या मागे 100% योगदान द्या. आमच्या गावात येऊन काही लोक म्हटली होती 4 घरं झोपलेली आहेत, तुम्ही झोपवायचा प्रयत्न करत होता, झोपलेली नव्हती, परंतु जरी आज झोपलेली असतील तर 23 तारखेला ही घरं जागा असतील आणि तुम्ही झोपलेला असाल याची जाणीव ठेवा. पिंपळगाव जोगाईमध्ये म्हटले की आम्हाला खिंडीत पकडलं, खिंडीत जायला कोणी सांगितलं होतं?
खिंडीत जायला कोणी सांगितलं होतं आणि त्या खिंडीतून बाहेर पडायला आता कुठलाही बाजी प्रभू देशपांडे येणार नाही. तुम्हाला तुमची सुटका करून घ्यावी लागेल, एवढं ध्यानात ठेवा. आणि मी या निमित्ताने परत एकदा सगळ्यांना आव्हान करतो की कुठल्याही प्रकारे कुठल्याही भूलथापांना बळी न पाडता येत्या 20 तारखेला आपण सगळ्यांनी घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून, 1 नंबरचं बटन आहे ते दाबून अतुल शेठ बेनके साहेबांना बहुमताने निवडून द्या. जय हो, जय हो.